ती बघून तुम्ही हसाल साखरपुड्याची. डिझाईनच नाही तिला. फक्त 4 दिवसात माझं लग्न झालं. फक्त 4 दिवसात. लग्नाची कहाणी काढली ना तर इमोशनल पण होते, हसाई पण येतं. ती दिवस असले कुणालाही बघाय भेटून. नमस्कार सर्वांना, नमस्कार सर्वांना. कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व? मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज का नाही तसेच पडलेले आहेत सगळे बॅग आहे हो का, हे बॅगा इथंच आहेत, अजून काय काढलेले नाहीत. त्या बघा, मी असल्या चपल्या लई घालते. तर नवीन घेतलेली आहे मी 300 कितीतरी रुपयाच्या, 350च्या अशी होती आहे ती चप्पल. आता खूप टिकाव आहे. हा ठरवता मामाचा संतोषचा फोन. तुमच्या जावाई बापूवर लई राग आला होता मला. माझा स्टोरेज कमी आहे आणि त्यात ही काय ना बघा, लेबल तोडलं चप्पलचं, घेऊन गेले. आणलं की चकोपाय आले आले चकोपाय तिथे साडी बसवून घेऊन गेले. तर काय सांगू बघा, असंच करते. आवाज येतोय का नाही माझ्या काय माहित. आणि काय काय मी खरेदी केले तुम्हाला सांगते. की पर्स पर्स केलेली आहे. ह्याची जी मोठी स्ट्रीप आहे वन साइड, ते सुद्धा आता आहे, आपण जोडून ही करू शकतो. फिलहाल तर जीप आहे ती दाखवते. तर ही एक मी खरेदी केली. ह्या माझ्या साड्या आहेत. लग्नाच्या शालू तुम्हाला बघायचा असेल तर नक्की सांगा. लग्नाचा फोटो अल्बम काढायचा तसंच राहिला. पहिले टॉप बघून घ्या. ही हा टॉप घालून गेली होती ना राजश्रीच्या वर्ष श्राद्धाला, संतोष घेऊन जात होता त्यावेळी हा एक टॉप घेतलाय मी उमरजमध्ये. पुन्हा हा एक टॉप घेतलाय, तुम्हाला दाखवते. हे डेली यूजसाठी पण महाग पडले, बाबरमध्ये लय सस्ते पडते मायणीमध्ये. तर हा माझ्यापाशी कलर नाही, तीच घेतले. लय म्हणजे लय रेट आहे ह्यांची. तर हा एक आहे, तुम्ही बघू शकता. हा एक म्हणजे हे 4 टॉप घेतलेत मी. लेगीस वगैरे काय घेत नाही, प्लाझो वगैरे स्वतः शिवते. तर हे घालायला 4 घेतलेले आहे 650चा. बाकीचे आहेत 450, 450चे. तर हे जावाई बापूंनी घेतलेलं. आता चला साड्या दाखवते मी. साड्या घेऊन आले. हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे, अस्तर घेतलेला आहे. हा गोल्डन मी शिवणार आहे ब्लाऊज आता, त्यामुळं तर हे शिवते मी आता. तुम्हाला दाखवते, जवळ पण ठेवून दाखवते. शालू आहे माझा. ही पण साडी बघा, चुलत्याच्या मुलीच्या लग्नात घेतलेली, कर्नाटकला घालून गेलेली एकच दिवस, ती पण दाखवेन. फिलहाल आता नवीन घेतलेलं दाखवते. आणि आईची साडी पण मी घेऊन आली तशीच. ठीक आहे.
हा कॅटलॉग आहे. ही बघा, साडी अशी आहे. ही आहे साडी. आणि तुम्हाला ब्लाऊज शिवल्यावर की मी दाखवते की. आणि हा पदूर आहे, हा पदूर आहे. तर आता मी कलर दाखवते तुम्हाला आणि ब्लाऊज पीस काढताना पूर्ण दाखवते है ना. तर कसा वाटतोय कलर सांगा. बघा, हा आहे डार्क पर्पल, तर मेरून दिसतोय ना तुम्हाला. हा एक साडी झाली. तर आता दुसरा दाखवते. ही आहे बघा, जांभळी कलर आपण बोलतो, तर ही कलर वेगळा आहे. तर ही महाग आहे थोडी.
क्या बेटा, क्या नहीं नहीं बेटा.
हे बघा पापाचं. तर हात घेऊ हा असा पदूर आहे. ही ही अशी साडी आणि हा कलर आहे. तर कलर उठाव दिसणार का नाही? हा मेरून दिसतोय, हा पर्पल दिसतोय ना. हा असे आहेत. तर हे नवीनच आहे, तर पॅकिंग करून ठेवते. कॅटलॉग असा आहे ह्या साडीचा. आणि आता तुम्हाला दाखवते. मी जीप घेऊन आले राजश्रीचं सामान इकडं शिवायला. कोण तिथं शिवणार सांगा बरं. चला आता तुम्हाला दाखवते. ही राजश्रीच्या लग्नात घातलेली साडी उलटी मी घडी घातलेली आहे. तुम्हाला वाटतं ना जयश्री साडी घालत नाही, चला आता आपण साडी घालू. तर उलटी आहे की असा आत तुम्हाला माहीतच आहे. व्हिडिओ मोठा होतो तुमच्यासाठी. त्याच्यात कुठले साड्या खूप आहेत, काठपदराच्या आवडतात ना. तर ही पण आहे नेव्ही ब्लू, हाफ हाफ कलरची, रेड आणि नेव्ही ब्लू. दुसरी साडी आईची घेऊन आली, ती पण दाखवते. आणि ही साडी तर मथुरीत घेतली पण घातलीच नाही. ही बघा, राजश्रीच्या लग्नात आईला, मला आणि राजश्रीला घेतलेली साडी आहे ह्या, तुम्हाला दाखवते. त्याचा पदूर कुठं आहे आता? हिरवी कलर आहे, पण मला जादा भरगच आवडत नाही, त्यामुळं
मम्मा को
ही असं म्हणून खोलत नव्हती. तर ही आईची साडी, ही बघा, ही हिरवी.
आपली माझ्या वहिनीनं घातले बघा राजश्रीच्या लग्नात साडी. फोटो पण लावेन तिचा. खूप साड्या झाल्यात, आता फोल्ड करून ठेवते मी छानपैकी. तर ही साडी पण भरगच आहे, म्हणजे ज्यादा तामझामवाली आहे. बघू शकता. लेंगा नसतो का आपल्याकडचं, म्हणजे लग्ना ही लेंगा तसा. ही बघा, पूर्ण भरगच आहे ही साडी. ही अशी तुम्हाला दाखवते मी. हे बघा, पूर्ण भरलेली साडी आहे. असं कळणार नाही ना तुम्हाला काय. ह्याचा बघते लेंगा बिंगा शिवते मुलींना. हे काढून घ्यायचं, बघू काढून घ्यायला येतं का. प्लेन आहे. गायू पिलूला लेंगा शिवते. एवढा भरगच मी कुठं घालणार?
हाँ, सही बोला, सही बोला. मेरे को लहंगा चाहिए क्या बाबा?
तर हे बघा, कॅमेऱ्यात ही अशी दिसते, पण खूप कलर छान आहे साडीचा. 4,500ची शायद त्यांनी घेतलेली मला, पण घातली नाही मी कधीच. राजश्रीला बघा, पिंक कलरची त्या मिस्टरला लई आवडायची, दादूला ती साडी आणि ही माझ्यासाठी घेऊन गेलेली. राजश्री माझ्यापाशी होती त्यावेळी मथुरेत. तर हे सगळे एवढे आहेत, खूप आहेत साड्या. तुम्हाला काय सांगू, ही पण लई आवडते. ती तिनं घातलेली बघा राजश्रीने ही साडी लग्नात, म्हणजे लग्नाच्या आधी ब्लाऊज काढताना. पर्पल कलर आहे. आवडली का नाही नक्की सांगा साडी. शिवायच्या आहेत आपल्याला, भरपूर साड्या आहेत आता, भरपूर. तर आता मावशीने दिलेली पण अशी साडी आहे. अजून खूप काही सामान आहे, तसं पडलेलं आहे. गजरं बिजरं सगळं आणलंय बघा. नऊवारी साडी भेटली नाही गायूला. हे गजरं डोक्यात घालायसाठी, बांगड्या मग दाखवते कधी आता. ठीक आहे, सगळं आहे. लिपस्टिक नेलेली, लावली नाही. चंद्रकोर.
हाँ मम्मा ने जो जो दी थी
चंद्रकोर टिकली आहे.
चंद्रकोर.
तर जुड्यात लावणारे पिना वगैरे सगळ्या असे चुडी वगैरे.
मेरे लाया है ना, वो भी दिखाऊं क्या?
असे पिना तुम्हाला सगळं ना, ये छोटे छोटे का एक व्हिडिओ डालेंगे बेटा, तो बहुत हे हो जाएगा. तर चला, आता ही मला किती वेळ लागत सांगा बरं. त्याच्यात काय आहे? ही साडी आता दाखवता दाखवताच ठेवली का नाही तर ही वाटत उलटी आहे. माझ्या लग्नातला शालू आहे, मी घालून पण दाखवेन तुम्हाला. खूप सिंपलसा लग्न माझं कामावर होती तर झालेलं आहे. राणी कलर आहे. ही अशी माझी शालू आहे.
बघू शकता. हा शालू माझा, हा ब्लाऊज आता मला हिथं बसत नाही हिथं. पण खूप म्हणजे माझ्या लग्नात माझे कपडे मी बघाय नव्हती, नाहीतर ब्लाऊज शिवायला मापं नव्हती माझी. फक्त 4 दिवसात माझं लग्न झालं, फक्त 4 दिवसात. मग सासूबाईनीच ही साडी पसंत केली, बाबा आणि माझ्या आत्या, हे दोनच. तुमच्या जावई बापूंना ह्याच्यात काय नसतंच, काय घेतलं, काय आणलं, कुठलं आहे तिला, तसं काय नाही. माझी अंगठी बघून तुम्ही हसताला साखरपुड्याची, डिझाईनच नाही तिला. अशी डिझाईन आहे की जुन्या काळातली डिझाईन. इथं नाही आणली का पंडितापूर? हा, माझी अंगठी कशी दिसते बघते, माझी अंगठी दाखवते तुम्हाला. ही तर माझी दगड फोडून का नाही बोट सुजलेली, तर मला बसत नव्हती, सुजलेली ना हाताची बोट, तर हिथं बसत नव्हती. नुसतं असं टच ठेवून माझा साखरपुडा व्हिडिओ काढलाय. लय हसायचं आणि रडायचं व्हिडिओ माझे ही आहे लग्नाची कहाणी. लय म्हणजे लय. हिथं ही ह्या बोटात सुद्धा बसत नव्हती. मग ती लग्न झाल्यावर एका महिन्यात माझ्या धीराचं पण परत लग्न झालं. माया आणि धाकटे धीरन जाव, त्यांचं आमच्या नंतर लग्न झालं. त्यांच्या लग्नात मला 4-5 दिवसात माझ्या बोटाची सुजलेली बोट कमी झाली का नाही, तर माझ्या बोटात का नाही अशी माझी अंगठी हिथं क्लिअर हितपर्यंत बसत होती ह्या बोटात ह्या. तर विचार करा, ह्यात बसत नव्हती माझ्या लग्नात, माझी दगड फोडून बोट सुजलेली. परत ह्या बोटात ती माझी मला ह्या पण बोटात जात होती मोठ्या, असं ह्या पण बसत होती. अशी माझी अंगठी झालेली आहे. आणि त्या अंगठीला बघितलं का नाही हसाई येतंय त्याला, ना शेप आहे ना तिचा डिझाईन आहे, पण तुला दाखवते. अशी माझी गाथा आहे, काय करू. नवरा सांगायचा, मी फौजी आपले सांगायचे, आई बाबा घेऊन यायचे, तर काय माहिती त्यांना, पुराण्या काळातली माणसं आपली. आणि जाऊबाईला धीराने स्वतः पसंत केली मस्तपैकी खड्याची अंगठी. आणि मला, बहिणी बघ तू मायाला मी अंगठी कशी पसंत केली. मला चिडवायचं धाकटं धीर, लय चिडवायचं, तू बस रडत गेला त्यो दादा, असं म्हणून म्हणून चिडवायचे मला. मी म्हणायची असू द्या. तर चला आता फोल्ड करते सगळे साड्या वगैरे. आणि ही ही आईची साडी आहे, सिम्पलची घालायला, आंबा कलर आहे, मोर पंखी ह्याच्यावर. तर ह्याला फॉल लावायचा आहे, त्याच्यावर ब्लॅक कलर पण ब्लाऊज छान दिसेल. तर ही आईची साडी आणलेली आहे, उलटी फोल्ड केलेली आहे आम्ही. ही आईची साडी पहिल्यापासून माझ्यापाशी आहे, ठीक आहे. तर चला, राजश्रीला सुद्धा आवडायची साडी, पातळ आहे ना एकदम. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. एवढं सगळं पसारा पडलाय, नको नको वाटायला लागलंय. तर धन्यवाद. लग्नाची कहाणी काढली ना तर इमोशनल पण होते, हसाई पण येतं. ती दिवस असले कुणालाही बघाय भेटूनी, पण त्यातनं जर आपण खूप काय शिकतो, गरिबीतून पुढे चाललो ना खूप काय जाणीव असतील, खूप काय शिकतो, ठीक आहे.
हा, मला त्यातून खूप काही शिकायला भेटलेलं आहे. आणि चला, आता राजकुमार आहेत, घाबरायचं नाही, आहे का नाही? काळजी घ्या, धन्यवाद. ए किशा, बाय करतो, बाय करतो. हाँ, पापा ने क्या लाया? अकेली खा गई अकेली. हाँ, अकेली खा गई, खा गई. चल.